बाहेरगावी जाताना पोलिसांना अथवा शेजारी राहणाऱ्या लोकांना माहिती द्या असे वारंवार पोलीस विभाग नागरिकांना आवाहन करीत असताना सुद्धा अनेक नागरिक याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. अशामुळेच गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील न्यू फ्रेंड्स कॉलनीत राहणाऱ्या व्यक्ती साक्षीगंधाच्या कार्यक्रमाला गेले असता अज्ञात चोरट्याने घरातून नगदीसह सोने आभूषण लंपास करून पसार झाला. या घटनेत आता पोलीस त्या आरोपीच्या शोधात लागले आहेत.
नातेवाईकाच्या साक्षगंध कार्यक्रमाला जाणे एका इसमाला चांगलेच महागात पडल्याची घटना दोन फेब्रुवारीला गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या न्यू फ्रेंड्स कॉलनीत घडली. फ्रेंड्स कॉलनीत राहणारे फिर्यादी प्रशांत ज्ञानेश्वर हरमकर हे दोन फेब्रुवारीला त्यांच्या नातेवाईकांच्या साक्षगंध कार्यक्रमाला गेले. जाण्याआधी घराला कुलूप तर लावले, मात्र शेजारी आणि पोलिसांना प्राथमिक माहिती देण्याचे विसरले. अशातच रात्री अज्ञात चोरट्याने घराला लागलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला. बेडरूममधील अलमारीतील नगदी पाच हजार रुपये, अडीच ग्रॅम सोने, अंदाजे किंमत दहा हजार रुपये, यासोबतच टायटन कंपनीची तीन हजार रुपये किमतीची घड्याळ असा एकूण अठरा हजाराचा मुद्देमाल चोरी करून पसार झाला. ही माहिती पडताच फिर्यादी प्रशांत हरमकर यांनी तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या घटनेसोबतच याच दिवशी पुन्हा याच गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील आनंद विहार राहणारे फिर्यादी गजानन बापूराव कांबळे हे सुद्धा आपले घर बंद करून त्यांच्या मुलाच्या भेटीला गेले असता अज्ञात चोरट्याने घरातील दहा हजार रुपये किमतीचे तीनशे ग्राम चांदीचे ताट चोरी करून पसार झाला. यात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.